नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट दिली असेल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. लास्ट व्हिडिओजमध्ये आपण साधे काळ बघितलेले, विधानार्थी वाक्य, विधानार्थी वाक्याचे साधे काळ बघितलेले. आज आपण बघणार आहोत विधानार्थी वाक्य म्हणजे चालू काळमध्ये. पहिलं बघूया चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळाला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं तर present continuous tense. Present continuous tense. वाक्य रचना याची कशी असते तर कर्ता plus am is are plus क्रियापद फोर म्हणजे I N जीचं क्रियापद येतं, I N G लागलेला असतो क्रियापदाला, प्लस कर्म म्हणजे राहिलेला भाग. Structure subject plus am is are plus V four I N G plus object remaining parts असतो. आता एम is R कसं वापरायचं त्याचे पण काही रूल्स आहेत. एम वापरताना आय बरोबर आयसोबत एम वापरलं जातं. इज वापरताना एक वचन असेल कर्ता तर इज वापरलं जातं, म्हणजे सिंग्युलर असेल तर, आणि प्लुरल्स असेल, अनेक वचन असेल त्यावेळी आर वापरलं जातं. हे नियम आहेत एम is R वापरायचे. आता बघूया आपण विधानार्थी वाक्य, वाक्य कशी असतात ते चालू वर्तमान काळाचे. आणि हा जो काळ असतो चालू वर्तमान काळ, ह्याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं की जे चालू आहे, आता जे चालू आहे आपण करत आहोत, बनवत आहोत, खेळत आहोत, वाचत आहोत, पाहत आहोत, अशी जी वाक्य असतात म्हणजे चालू काळातली वर्तमान काळाची, ती चालू वर्तमान काळामध्ये येतात. वाक्य बघा, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. वाक्य येणार बघा, आई माझी आई दुपारचे जेवण बनवत आहे. माझी आई दुपारचे जेवण बनवत आहे. इथे लक्षात घ्या, बनवत आहे म्हणजे चालू आहे तिची, म्हणून चालू वर्तमान काळ येतो. वाक्य येणार my mother is cooking lunch. My mother is cooking lunch. इथे लक्षात घ्या, my mother subject plus is होतो, माय मदर सब्जेक्ट, is होतो सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे एम is आरपैकी is वापरलेला आहे. कशाला इज वापरलेला आहे? कारण माझी आई आहे, एक वचनी आहे, सिंग्युलर. सिंग्युलरसाठी is वापरलं जातं. त्याच्यानंतर येतो क्रियापद. क्रियापद इथे कुक आहे, पण इथे व्ही फोर आहे. स्ट्रक्चरला धरून व्ही फोर म्हणजे क्रियापदाला I N G लागतो. वाक्य येणार कुकिंग. आणि त्याच्यानंतर लंच. लंच म्हणजे ऑब्जेक्ट, रिमेनिंग पार्ट्स. अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे, My mother is cooking lunch. यावरून तुमच्या लक्षात येईल. आता खालची खाली दिलेली वाक्य बघूया. दुसरं बघा, ते उद्यानात क्रिकेट खेळत आहेत. ते उद्यानात क्रिकेट खेळत आहेत. आता ते ते म्हणजे खूप आहेत. ते दे येणार. दे बरोबर म्हणजे काय झालं? प्लुरल प्लुरल्स आलेलं आहे, अनेक वचन आलेलं आहे, म्हणून आर आलेलं आहे. बघा, They are playing cricket in the park. They are playing cricket in the park. Playing playing म्हणजे खेळणे, क्रिकेट आणि पार्क म्हणजे उद्यान. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य, तिची एक कादंबरी वाचत आहे. तिची एक कादंबरी वाचत आहे. वाक्य ना, A novel is being read by her. A novel is being read by her. हे वाक्य तुम्ही जर म्हणत असाल तर हे वाक्य कसल्या प्रकारचं वाक्य आहे? तर हे पॅसिव्हचं वाक्य आहे. Passive voice, active voice, passive voice असतात ना, त्याप्रमाणे पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य हे आहे. म्हणून इथे A novel is being read by her, by her म्हणून आलेलं आहे. म्हणजे तिच्याकडून कादंबरी वाचली जात आहे, म्हणजे सुरू आहे. म्हणून ह्याच्यामध्ये कसं येतं, तर इथे पॅसिव्ह व्हॉइसची डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, तरी पण थोडंफार सांगतो तुम्हाला की पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कसं असतो, तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये जो ऑब्जेक्ट असतो, म्हणजे कर्म असतं, त्याला महत्त्व दिलेलं असतं. ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये कर्त्याला महत्त्व असतं. पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कसं असतं, तर कर्माला महत्त्व असतं. म्हणजे कर्मामार्फत क्रिया घडवून आणली जाते, त्यावेळी पा पॅसिव्ह व्हॉइस होतो. इथे बघा, हर आहे. हर म्हणजे कर्म आहे, पण ते पहिल्यांदा आलेलं आहे क्रियापद म्हणून. म्हणजे तिची, म्हणजे तिच्याकडून तिच्याकडून ते केलं जात आहे, अशा प्रकारची वाक्य असतात, ती पॅसिव्ह व्हॉइसमध्ये येतात. त्या प्रकारचं हे वाक्य आहे बघा, A novel is being read by her. म्हणून हे असं वाक्य आलेलं आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघा, मी एक चित्रपट पाहत आहे. मी एक चित्रपट पाहत आहे. वाक्य ना, I am watching a movie. I am watching a movie. इथे लक्षात घ्या, आय आयसोबत काय आलेलं आहे? एम आलेलं आहे. म्हणून I am watching a movie असं आलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, निधीला आता खूप बरे वाटत आहे. निधीला आता खूप बरे वाटत आहे. आता निधी, निधी पण काय आहे? एक वचन आहे, सिंग्युलर आहे, म्हणून इज आलेलं आहे. बघा, Nidhi is feeling much better now. Nidhi is feeling much better now. अशा प्रकारे ही वाक्य आहे चालू वर्तमानकाळ. आता बघणार आहोत चालू भूतकाळ. चालू भूतकाळमध्ये काय असतं? तर चालू भूतकाळाला इंग्रजीमध्ये past continuous tense म्हटलं जातं. आता रचना कशी असते? तर कर्ता प्लस वॉज वेअर प्लस क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे I N G plus कर्म राहिलेला भाग. इंग्रजीमध्ये structure subject plus was were plus V four I N G plus object remaining part असं असतं. आता वॉज वेअर केव्हा वापरलं जातं? सेम आहे, वॉज वापरलं जातं सिंग्युलरसाठी, एकवचनसाठी, अँड वेअर यूज केलं जातं प्लुरलसाठी, अनेक वचनासाठी. हा सिम्पल रूल आहे, तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि व्ही फोर म्हणजे क्रियापद असेल त्याला I N G लागलं लावलेला असतो यामध्ये क्रियापदाला. त्याच्यानंतर आता वाक्य बघूया म्हणजे व्यवस्थित कळेल. चालू भूतकाळ विधानार्थी वाक्य. आता सर्वजण टाळ्या वाजवत होते. सर्वजण टाळ्या वाजवत होते. वाक्य ना everyone was clapping. Everyone was clapping. आता सर्वजण, सर्वजण म्हणजे खूप आहेत असं येईल, पण एक एक काउंट केलेला जातो म्हणून एव्हरी वनसाठी वॉज आलेला आहे. लक्षात घ्या, एव्हरी वनसाठी वॉज आलेला आहे कारण प्रत्येकजण म्हणतोय, प्रत्येकजण सिंग्युलर पर्सन, प्रत्येकजण टाळ्या वाजवत आहे म्हणून वॉज आलेला आहे, वेअर यूज केलेला नाही म्हणून एव्हरी वन वॉज क्लॅपिंग आलेला आहे. एव्हरी वन इथे काय केलेलं आहे? सब्जेक्ट म्हणून आलेला आहे, वॉज आलेला आहे ॲक्झिलरी वर्ब हेल्पिंग वर्ब म्हणून, आणि clapping, clap C L A P clap आहे, त्याला I N G लागलेला आहे, double P I N G झालेला आहे, क्लॅपिंग झालेलं आहे, वर्ब फोर. त्याच्यानंतर दुसरं, दुसऱ्या हाफमध्ये सॉरी दुसऱ्या हाफपर्यंत संघ चांगला खेळत होता. दुसऱ्या हाफपर्यंत संघ चांगला खेळत होता म्हणजे होता म्हणजे घडून गेलेली क्रिया आहे, म्हणजे त्यावेळी काय चालू होतं हे सांगणारी म्हणजे चालू भूतकाळची वाक्य ना. The team was playing well until the second half. The team was playing well until the second half. इथे पण the team म्हणजे एक टीम आहे म्हणून वॉज आलेला आहे. खेळत, खेळण्यासाठी प्ले, प्लेला I N G लागलेला आहे कारण व्ही फोर यूज केलेला आहे इथे केला जातो चालू भूतकाळामध्ये, म्हणून प्लेचा I N G लागलेला आहे, प्लेईंग झालेला आहे. वेल म्हणजे चांगला, अंटील the second half म्हणजे दुसऱ्या हाफपर्यंत असं वाक्य झालं आहे. The team was playing well until the second half. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मुले त्यांची घरची कामे किंवा आपला अभ्यास करत होती. मुले त्यांची घरची कामे किंवा आपला अभ्यास करत होती. वाक्य ना the children were doing their homework.
The children were doing their homework. इथे वेअर कशाला आलं? कारण मुले आहेत, एक नाही मुलगा आहे, खूप मुले आहेत, त्याच्यामुळे वेअर आलेलं आहे. मुले आले म्हणजे ऑफकोर्सली ते कसं आलेलं आहे? प्लुरल्समध्ये आलेलं आहे, अनेक वचन, म्हणून वेअर आलेलं आहे. डुईंग म्हणजे करत होती, देअर होमवर्क म्हणजे त्यांची कामे, स्वतःची कामे. आता होमवर्क इथे लक्षात घ्या, होमवर्क म्हणजे घरची कामे पण येतात किंवा होमवर्क करणे म्हणजे अभ्यास करणे पण येतो. म्हणून जे काही सुटेबल असेल ते आपण इथे यूज करायचं. म्हणजे जसं असेल त्याप्रमाणे, परिस्थिती असेल त्याप्रमाणे आपण इथे यूज करावं. म्हणून इथे दिलेलं आहे घरची कामे किंवा आपला अभ्यास, म्हणून दोन्ही आम्ही दिलेले आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, माझे केस करडे किंवा भुरे होत होते. माझे केस करडे भुरे होत होते. वाक्य ना, My hair was going grey. My hair was गे going grey. इथे ग्रे, ग्रे म्हणजे करडे भुरे, करडे भुरेसाठी ग्रे वापरलं जातं. इथे लक्षात तुम्ही म्हणणार माझे केस, माझे केस म्हणजे एक केस नाही आहे, खूप केस आहेत, पण इथे वॉज का आलेला आहे, वेअर यायला पाहिजे असं तुम्हाला जर वाटत असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळी अनकाउंटेबल नाऊन यूज केलं जातं, अनकाउंटेबल नाऊन यूज केलं जातं त्यावेळी अनकाउंटेबल नाऊनसोबत नेहमी एकवचनी क्रियापद, एकवचनी रूप वापरलं जातं. म्हणजे एकवचनी क्रियापद, ॲक्झिलरी वर्ब्स आणि सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं. म्हणून इथे वॉज आलेलं आहे. माय हेअर अनकाउंटेबल आहे, ते आपण वाच मोजू शकत नाही, अगणनीय आहेत, म्हणून माय हेअरसोबत वॉज आलेला आहे. हा नियम लक्षात घ्या. अनकाउंटेबल नाऊनसोबत काय तर एकवचनी एक्झिलरी वर्ब्स किंवा हेल्पिंग वर्ब्स वापरलं जातं. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, स्नेहा आणि नेहा एकाच वर्गात शिकत होत्या. स्नेहा आणि नेहा एकाच वर्गात शिकत होत्या. वाक्य ना, Sneha and Neha were studying in the same class. Sneha and Neha were studying in the same class. इथे स्नेहा आणि नेहा दोघं जणं आहेत, दोघी जणी आहेत, त्याच्यामुळे वेअर यूज झालेला आहे. शिकत, शिकत म्हणजे स्टडी, स्टडिंगसाठी study plus I N G केलेलं आहे. In the same class, in the same class म्हणजे एकाच वर्गात. अशा प्रकारे वाक्य आहेत. अशा प्रकारे ही चालू भूतकाळाची वाक्य आहेत. डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती असेल पाहिजे असेल तर आपण ऑलरेडी ते बघितलेलं आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघा काळाचा, म्हणजे काळाची ओळख ज्यावेळी आपण पहिल्यांदा घेतली होती त्यामध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल.
त्याच्यानंतर चालू भविष्यकाळ. चालू भविष्यकाळ म्हणजे future continuous tense. Future continuous tense इथे रचना कशी असते तर कर्ता plus shall be will be plus क्रियापदाचं चौथं रूप I N G plus कर्म राहिलेला भाग. Structure subject plus shall be will be plus V four I N G plus object remaining parts अशी रचना असते चालू भविष्यकाळाची. शाल बी will be वापरलं जातं आणि क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे I N G, क्रियापद प्लस I N G. आता इथे वाक्य कशी असतात ती बघूया. चालू भविष्यकाळ विधानार्थी वाक्य. I shall be स्ली मी मध्यरात्री झोपेन. मी मध्यरात्री झोपेन. वाक्य ना, I shall be sleeping at midnight. I shall be sleeping at midnight. आयसोबत शाल वापरलेलं जातं. आय आणि वीसोबत लक्षात घ्या, आय आणि वीसोबत शाल वापरलं जातं किंवा आता मॉडर्नमध्ये तुम्हाला बघायला गेलं तर विल पण वापरलं जातं, हे लक्षात घ्या. विल पण वापरलं जातं, पण जुन्या पद्धतीमध्ये अजून पण शाल वापरलं जातं आय आणि वीसोबत. प्रश्नार्थी वाक्यासोबत मात्र कायम शाल वापरलं जातं आय आणि वीसोबत बनवताना प्रश्नार्थी वाक्य. वाक्य बघा, मी मध्यरात्री झोपेन. बघितलं, पहिला येणार आय म्हणजे कर्ता आला, त्याच्यानंतर शाल बी यूज केलेला आहे, त्याच्यानंतर झोपेन, झोपण्यासाठी स्लीप येतं, पण व्ही फोर आहे म्हणजे V plus I N G आहे म्हणून स्लीपिंग झालेलं आहे. स्लीप हे व्ही वन झालेलं आहे, त्याचं व्ही फोर हो बनताना I N G लावायचं असतं म्हणून स्लीपिंग झालेलं आहे. ॲट मिड नाईट, मिड नाईट म्हणजे मध्यरात्री. अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे, I shall be sleeping at midnight. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, आपण चित्रपट सुरू झाल्यावर जेवण करू. आपण चित्रपट सुरू झाल्यावर जेवण करू. वाक्य ना, we shall be having dinner when the film start. We shall be having dinner when the film starts म्हणजे फिल्म चालू झाल्यावर, चित्रपट सुरू झाल्यावर आपण डिनर करू. आता इथे we shall आणि विल कशाला वापरला जातं तर वी सोबत शाल पण आपण वापरू शकतो किंवा विल पण वापरू शकतो, दोन्हीपैकी काहीही वापरलं तरी पण चालेल, म्हणून ते शाल ऑब्लिक will वापरलेलं आहे. म्हणजे शाल पण तुम्ही वापरू शकता, म्हणजे we shall be having dinner when the film starts असं पण म्हणू शकतात किंवा we will be having dinner when the film starts असं असेल तर पण तुम्ही बरोबर आहे, म्हणजे चूक होणार नाही ते. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, काव्या सकाळी अकरा वाजता काम करेल. काव्या सकाळी अकरा वाजता काम करेल म्हणजे करणार आहे ती. वाक्य ना, Kavya will be working at eleven A M tomorrow. Kavya will be working at eleven A M tomorrow.
इथे क झोपेन म्हणजे भविष्यकाळ, भविष्यात करणार आहे म्हणजे ह्यावेळी, म्हणून इथे काव्या will be आलेलं आहे आणि वर्किंग. टुमारो म्हणजे सकाळ. इथे काव्या कर्ता आलेला आहे. Will be कशाला? चालू भविष्यकाळ आहे म्हणून, आणि वर्कला I N G लागलेला आहे वर्क फोर म्हणून. त्याच्यानंतर चौथं वाक्य, ते प्रवास करतील. ते प्रवास करतील, करणार आहे म्हणजे चालू भविष्यकाळ म्हणजे यावेळी करत असतील. वाक्य येणार they will be travelling. They will be travelling. Same they झाला आहे सब्जेक्ट, will be plus ट्रॅव्हलचं I N G I N G लावलेलं आहे म्हणजे व्ही फोर आले. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, राजेश आपल्या कुटुंबासह वेळ घालवणार आहे. राजेश आपल्या कुटुंबासह वेळ घालवणार आहे म्हणजे घालवणार आहे, भविष्यकाळात तो घालवणार आहे. वाक्य येणार Rajesh will be spending time with his family. Rajesh will be spending time with his family. His family म्हणजे आपल्या कुटुंबासमोर सोबत म्हणजे त्याच्या कुटुंबासोबत, हे लक्षात घ्या. विथ म्हणजे सोबत. राजेश आलेला आहे कर्ता, will be चालू भविष्यकाळ असल्यामुळे. त्याच्यानंतर स्पेंड, स्पेंड म्हणजे घालवणे, व्यतीत करणे, टाईम व्यतीत करणे. स्पेंड त्याला I N G लागलेला आहे कारण व्ही फोर आहे म्हणून, म्हणून spending time with his family. अशा प्रकारे ही वाक्य आहेत. ही चालू प्रकाराची चालू प्रकारातली विधानार्थी वाक्य आहेत, खूप महत्त्वाचे आहेत. याच्यामध्ये जे रूल्स आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. हे आपण आता क्विकली बघितलेले आहेत, आपण रिव्हिजन करतो आहे कारण ऑलरेडी आपला हा चॅप्टर झालेला आहे काळांचा, पण काही का आपल्याला काही काही वेळाने प्रॅक्टिस करावी लागते, त्यासाठी आपण हे परत घेत आहोत म्हणजे तुम्हाला डिटेल्समध्ये लक्षात येईल. तुम्हाला अजून डिटेलमध्ये डीपली जायचं असेल तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता टेन्सेसचे. ऑलरेडी आपण टेन्सेसचे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये ए टू झेड आपण माहिती दिलेली आहे, त्यामुळे तिथे पण जाऊन तुम्ही ते बघू शकता, त्याची प्रॅक्टिस करू शकता. वाक्य त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, तिथे पण भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ, आणि लिंक्डइन अकाउंट पेजवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे पण बरीचशी माहिती दिलेली आहे जी तुम्हाला उपयुक्त आहेत, त्यामुळे तुम्ही अजून प्रॅक्टिस करू शकता. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये पूर्ण काळ घेऊन. त्यामध्ये पण खूप महत्त्वाची आहेत, स्ट्रक्चर आहे त्याच आणि मेनली त्यामध्ये सेंटेन्सेस दिलेली आहेत, त्यामुळे व्यवस्थित तिथे पण जाऊन तुम्ही पुढेचा व्हिडिओ पण खूप महत्त्वाचा असेल, खूप इम्पॉर्टंट असेल. त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आपण भेटणारच आहोत, त्यामुळे तिथे पण भेट द्यायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.